सर्वांना नमस्कार. प्रणय पिपासू बायको या कथेचे तेरा एपिसोड यापूर्वीच अपलोड केलेले आहेत. कृपया ते सगळे एपिसोड ऐकण्यासाठी आपल्या चॅनलला भेट द्यावी. आता लात मारेल तिथं पाणी काढणारा विजय आणि पेरेल तिथं उगवणारी, असेल त्या परिस्थितीत ॲडजस्ट करणारी मंजुश्री या छत्तीस गुणी जोडप्याचा साखरपुडा झाला. बायकांनी खूप साखर चारली आणि तिनंही खूप साखर खाल्ली, कारण तिला गोड आवडायचं. पण त्यानं साखरपुड्यावरून माझा पहिलाच साखरपुडा आहे ना असं म्हणून तिच्यावरच शायनिंग मारण्यासाठी जोक केला आणि तो ऐकून तिचं तोंड कडू कडू झालं. तिचा चेहरा लगेच गंभीर झाला. तिचं एक वैशिष्ट्य होतं, तिला आनंद झाला, ती उत्साहात असली, लाजली की तिच्या चेहऱ्यावरून काहीच लपायचं नाही. लगेच कळायचं की ती खुश आहे. आणि तिला राग आला, एखादी गोष्ट नाही आवडली की नापसंती लगेच चेहऱ्यावर दिसायची. यालाच तर म्हणायचं पारदर्शकता. पोटात एक आणि ओठात एक, वरून गोड बोलायचं आणि पण पोटामध्ये वाईटपणा ठेवायचा असं तिला जमत नव्हतं. कपटी तर ती अजिबात नव्हती त्या मनीषासारखी. स्पष्ट बोलायची, पण समोरच्याच्या मनाचा विचार करूनच. मग आता त्याच्या जोकवर सगळे हसले, मंजुश्री मात्र हसली नाही. मग विजयच्या बहिणीने मंजुश्रीला हार घातला, तिच्या मावस भावाने विजयला हार घातला. साखरपुडा संपन्न झाला. इथं खरं तर मंजुश्रीला अंगठी हवी होती, पिक्चरमध्ये हिरो हिरोईनला घालतो तशी. आणि पहिल्या साखरपुड्यातलं इतकं मिळालं होतं तिला, मग दुसऱ्या साखरपुड्यात तर काय काय असेल याची उत्सुकता सगळ्यांना होतीच. तिच्यासोबत एकही मैत्रीण नव्हती, कारण तिच्या सगळ्या सवंगड्या ज्या होत्या त्या लग्न करून गेल्या होत्या आणि ज्यांच्याजवळ ती मन मोकळं करायची त्या इथल्याच सुना होत्या. वहिनी वहिनी म्हणायची आणि त्यांच्यासोबत कामाला वगैरे जायची, त्याच तिच्या मैत्रिणी होत्या. मग त्या लग्न झालेल्या होत्या, लाजायच्या, ग्रामीण भागातल्या होत्या, त्या पुढे पुढे करत नव्हत्या या सुशिक्षित माणसांच्या. त्यात मंजुश्री अशी एकमेव होती जी बारापरी बारावीपर्यंत शिकली आणि तिचं हे एकमेव पहिलं स्थळ होतं जे इतकं सुशिक्षित होतं. मग आता सगळ्यांचे फोटोसुद्धा काढले जात होते. फोटोग्राफरसुद्धा विजयने येता येता आणला होता, कारण का तर साखरपुडा झाला आहे याचा पुरावा नको का? उद्या जर ती म्हातारी मुलगी द्यायला नको म्हणाली तर, ते लोक बदलले तर, माझ्याकडून मुलीचं शिक्षण पूर्ण करून घेतील आणि लग्नच नाही केलं तर, अशी शंका विजयला सुद्धा यायची. हा आधीच खूप कन्फ्यूज असायचा, अर्जुन सरांसारखा. मग मंजुश्री तिथून उठली, तिनं सगळ्यांना नमस्कार केला. तो सुद्धा एका ठिकाणी वाकून सगळ्यांना एकदाच नाही केला, तर प्रत्येकाच्या जवळ जाऊन तिनं नमस्कार केला. तिला नम्रपणे इतरांसमोर वाकण्याची कधीच लाज वाटत नव्हती, कंटाळासुद्धा येत नव्हता. आणि ती त्याच्या पाहुण्यांमध्ये जाऊन बसली. त्यातच त्याची एक मावस बहीणसुद्धा आली होती. तिचं नावसुद्धा योगायोगाने मंजुषा होतं.
कोणी कोणाशी जास्त बोलत नव्हतं. आता मुलगी बारावी शिकलेली, हुशार आहे म्हणून तिची आई बहीण दबकतच होते. शिवाय अडाणी माणसं होती. लाजत लाजत थोडं थोडं संभाषण चाललं होतं. मंजुश्रीला आणि विजयला शेजारी शेजारी जेवायला बसवलं आणि कुणीतरी म्हणालं, आता साखरपुडा झाला, मग दोघांनीही एकमेकांचं तोंड तर गोड केलंच पाहिजे ना. आणि इथे चावट विजयच्या तर मनात आलं होतं की तोंडात तोंड घालून तोंड गोड केलं तर किती बरं होईल, किंवा ही जिलेबी तोंडात पकडायला लावली तर. पण मंजुश्रीच्या मनात दूर दूरपर्यंत असलं काही नव्हतं. त्याच्यासोबत आणि रोमॅन्स, हा अशक्य. आणि मग रोमॅन्स करतात कसा, नवरा कसा जवळ येतो, काय करतो, नो आयडिया. शाळेच्या नादात, कामाच्या नादात असले विचार करायला वेळच नाही मिळाला. शाळा शिकवतोय ना एवढं बास, फक्त इतकंच तिला कळत होतं. खरं तर एक प्रकारे तिनं ही डीलच केली होती म्हणावं लागेल. मग मंजुश्रीनं जिलेबी उचलली आणि त्याला चारली. त्याच्या उष्टी जिलेबी स्वतःच्या ताटात ती घेईल असं त्याला वाटलं आणि आपोआप त्याचं उष्ट ती खाईल. त्याला तर आता इतकी घाई झाली होती की तो लगेच तिला बायको म्हणून उष्टसुद्धा खाण्याची अपेक्षा करायला लागला होता. पण मंजुश्रीने त्याची उष्टी जिलेबी त्याच्याच ताटात टाकली आणि छत्तीस गुण जुळलेत म्हणजे हा गुण पण जुळलाच पाहिजे ना. मग लगेच विजयने सुद्धा तिला जिलेबी चारली, tit for tat करत तिची उष्टी जिलेबी तिच्याच ताटात टाकली. हे मात्र मंजुश्रीच्या लक्षात आलं. आता साखरपुड्याला दोघेही मामा त्यांच्या बायकांना घेऊन आले होते. मग मोठ्या मामीचं तोंड एकीकडे, धाकट्या मामीचं तोंड दुसरीकडे. आता नशीब दोघे एकत्र एका कार्यक्रमात तरी आले होते, नाहीतर ज्या कार्यक्रमात मोठा असतो तिथे छोटा जात नाही आणि जिथं छोटा असतो तिथं मोठा जात नाही. इतकं त्यांचं वाकडं होतं एकमेकांशी. मंजुश्रीची सुपारी फोडताना तर मोठा मामा म्हणायचा, माझ्या दारात फोडा. धाकटा म्हणायचा, मी पाहुणे घेऊन गेलो होतो तिच्या घरी, माझ्या दारात सुपारी फोडायची आणि सगळं क्रेडिट स्वतःला घ्यायचं. इतके वेडे होते ते सगळे. मंजुश्रीला मात्र त्याच कचकचीत अजिबात पडायचं नव्हतं, म्हणून तिथं लग्न करायचं नव्हतं. जिथे विचारांची शुद्धता नाही तिथे आचरणात काय शुद्धपणा असेल असं तिला वाटायचं. आणि मग ते जिलेबी भरवणं बघितलं आणि तिची छोटी मामी म्हणाली, वंस ब्राह्मण काय म्हणाला होता हो की दोघांचं छत्तीसपैकी छत्तीस गुण जुळतात हो ना, आणि यांचे वर्ग एक उंदीर एक मांजर. शिवाय गण कोणता तर दोघांचा सुद्धा राक्षस गण होता. म्हणजे लग्न ठरवताना बरं का पत्रिकेत हेच बघतात, गण तीन असतात, राक्षस गण, देवगण आणि मनुष्यगण. देवाचं आणि राक्षसाचं सतत भांडणच असतं. एक राक्षसगण असेल आणि एक मनुष्यगण असेल दोघांपैकी, तर त्या राक्षस गण असतो तो मनुष्यगणाला खूप छळतो. बहुतेक मनीषा राक्षस गण असावी आणि अजय मनुष्यगण असावा. पण त्यांच्यावेळी असलं काही बघितलं होतं की नव्हतं कुणास ठाऊक, कारण अजय विजयची आई, तिला असलं काही कळतच नव्हतं. फक्त चुलीपुढे आणि शेतात करायचं इतकंच माहीत. कसलीच हुशारी नव्हती तिच्याकडे. दोन माणसाचा चहा करायला सांगितला तर पाच माणसाचा करायची, इतकंही जजमेंट तिला नव्हतं. पण मंजुश्रीची आई हुशार होती. कुठलंही काम करायचं असू द्या, पहिली ब्राह्मणांकडे जाऊन चेक करायची.
तिच्या पहिल्या साखरपुड्याच्या वेळेसच तिच्याकडून चूक झाली होती बरं का, कारण आपलीच लोकं होती म्हणून तिनं विश्वास ठेवला होता फार, आणि तिथेच ती फसली होती. मग आता नवरा नवरी दोन्ही देवगुणी असले तरी चालतात, कधीच भांडत नाहीत, शांततेत संसार सुरू असतो. पण आता हे विजय आणि मंजुश्री दोघेही राक्षस होते, म्हणजे दोघेही एकमेकांना भांडणार होते, त्रास देणार होते. आणि राक्षसा राक्षसांचं आपापसात जुळतच की, त्रासही देणार, एकमेकांना समजून घेऊन प्रेमही करणार. एकदम हटके जोडी होती. हे दोन्ही रास्कल एकमेकांसाठी जन्म घेऊन आले होते बहुतेक. मग जेवण झालं, सगळेजण गप्पा मारत होत्या बायका बायका, तुमचे पाहुणे कोणते, आमचे कोणते, कोण कुठून आलं होतं वगैरे वगैरे, धागा दोरा सापडतोय का अशा चर्चा चालल्या. आणि मंजुश्रीची आई म्हणाली, अजयची बायको नाही आली, तुमची थोरली सून, तिला का नाही आणली तुम्ही? आणि आता ननंद आणि सासू थोड्या गप्पच बसल्या. आता इतकं सगळं होत होतं पण याची मनीषाला कसलीच कल्पना दिली नव्हती अजयनं, कारण आता हा साखरपुडा बघितला असता, हे फोटो वगैरे बघितले की पुन्हा तिनं इथं तमाशा घालायला सुरुवात केली असती, माझा साखरपुडा केला का, माझा फोटो काढला का असं म्हणून. आणि नक्कीच मंजुश्रीच्या आईवर त्याचा परिणाम झालाच असता आणि मुलगी दिली नसती. आता तिनंच काय, पण कोणीच मुलगी दिली नसती अशा घरात जिथे थोरली जाऊ इतकी आगाव असेल. त्यानं आता तिला काहीच कळवलं नव्हतं इथपर्यंत तरी, पण चिऊ तेवढी अजय विजयसोबत असायची. मंजुश्रीनं लगेच तिला जवळ घेऊन प्रेमसुद्धा करायला लागली होती आणि तिनंही तिला काकी अशी हाक मारायला सुरुवात केली होती. मग त्यांचं आधीपासूनच ठरलं होतं की पाहुणे तर मनीषाविषयी विचारणारच, त्यामुळे सासूबाई म्हणाल्या तिच्या आईची तब्येत ठीक नाही म्हणून ती तिकडे गेली आहे. मग तरीही मंजुषाची आई म्हणाली ठीक आहे, मग काही दिवसांनी त्यांना आम्हाला भेटायला पाठवा, मला त्यांना पाहायचं आहे. सासू म्हणाली बरं बरं, कारण आता सासरचे लोक थोरल्या सुनाला कशी सांभाळतात त्यावरूनच धाकट्या सुनाला कशी सांभाळतील हे डिपेंड असतं ना, आणि लगेच कळतं की सासर काय चालीचं आहे. पण आता हिला इतकी फुलात सांभाळून सुद्धा हिच्याच टिंबटिंबला काटे येत होते, नीट बसून खाऊ वाटत नव्हतं. तर अशा वेळी त्या सासरच्यांनी तरी काय करावं? मग थोरल्या जावाकडे बघून मुलगी द्यायची सोडून लग्न मोडलं असतं. मग अजयने एक चांगला निर्णय घेतला होता तिला न आणण्याचा. मग आता मोठा मामा म्हणाला चला आता सगळे आपण पाहुण्याच्या क्रुझरसमोर फोटो काढूया. आणि बारका मामा त्याला टोमणा मारत म्हणाला आपल्या बापाची गाडी आहे ना म्हणून त्याच्यासमोर फोटो काढूया म्हणतोय, ऐपत नाही दमडीची. आणि निघाला फुकटात फोटो काढायला. मोठ्या मामाचा चेहरा खूप पडला, तो बिचारा गरीब असायचा, त्यालाही राग कधीच येत नव्हता, पण अपमान सहन नाही झाला की रडायचा. आणि आता इथे विजयला तर छोट्या मामाचा फार राग आला, पण तो काहीच बोलला नाही. फक्त लग्न होऊ दे आणि मुलगी माझ्या घरात येऊ दे, मग तुला दाखवतो गंमत असं मनातच म्हणाला. कारण साखरपुड्यात सुद्धा छोट्या मामानं खूपच आगाऊपणा केला होता अजय विजय समोर आणि खूपच शहाणपणा करून टॉन्ट मारायचा. आणि ही सुशिक्षित मुलं असून त्याचं गुपचूप ऐकून घेत होती.
इतकं तर विजयनं त्याच्या बापाचं पण कधी ऐकलं नाही. आणि अजय आणि मंजुश्रीचा मोठा भाऊ म्हणाला, चला चला सगळेच फोटो काढूया. मग तिकडेच बाजूला गेल्यावर अजयने मंजुश्रीच्या भावाला आम्हाला यायला उशीर का झाला ते खरं खरं सांगितलं आणि मुलीला आम्ही वस्तू कमी आणल्या त्याबद्दल सॉरी असं म्हटले, कारण खूपच गडबड झाली होती. मंजुश्रीचा भाऊ म्हणाला, अहो आता इथून पुढं सगळा तिचा खर्च तुम्हीच करणार आहात, मग त्यात काय इतकं, राहू द्या. पण आता मंजुश्रीच्या भावाला त्याच्या आईचा राग आला, कारण त्याच्याही परस्पर तिने फोन लावून अशी बडबडली होती अजयजवळ. मग निघायची वेळ झाली आणि आता विजयची बॅग त्याच्या बहिणीकडे होती आणि तो पटकन तिथं आला आणि शिवाय त्याच्या जीवाचं पाखरू पुन्हा एकदा बघावं अशी त्याची इच्छा होती, कारण आता साखरपुडा म्हणजे अर्ध लग्नच की, अर्धी बायको तर ती झालीच होती त्याची. आणि तो मस्त पैकी एक हाक मारत म्हणाला, ए मंजू माझी बॅग दे ग. आणि आ मंजुश्रीने ते ऐकलं आणि खरंच तिच्या काळजात धस्स झालं. लगेच मंजू, अरे बापरे, हा लगेच इतका फ्रँकली कसं बोलायला लागला हे तिला समजेना. पण झालं असं की त्याची ती मावस बहीण पटकन उठली, बॅग घेऊन गेली आणि मग तिला कळलं की तिचं नाव मंजुषा आहे. पण आता त्याची ती हाक तिच्या कानाला गोड वाटली थोडीशी. प्रमाणित भाषेतला आणि सुशिक्षित उच्चार होता तो. आत्तापर्यंत तर तिला म्हणजे मंजी असंच बोललं होतं. मग लग्न झाल्यावर सांगायचं तिनं आपलं असं ठरवलं की मला मंजूच म्हणा. पण यानं तर मनातल्या मनातच तिच्यावर हक्क दाखवण्याची, मी तिचा मालक आहे, स्वामी आहे हे दाखवून देण्याची फार घाई झाली होती.
कारण याला मंजू अशी हाक मारायला सुरुवात सुद्धा केली होती.
मग आता ती मागे बघेल म्हणून तो थोडासा थांबला तिथं, पण तो मागे आहे म्हणून तिनं मागं बघितलं नाही. त्याचा राग अजूनही गेला नव्हता, उलट वाढत चालला होता. मग सगळे गेले, तिनं साडी फेडली आणि लागली की वट वट करायला. लग्न झाल्याशिवाय मुली शिकत नाहीत म्हणजे काय? आत्तापर्यंत हा आला होता का मला असा अभ्यास कर तसा अभ्यास कर म्हणायला? आणि म्हणे माझा पहिलाच साखरपुडा आहे, मला टोमणा मारला, अशी ती बडबड करत होती. आणि तिचा भाऊ गुपचूप ताटातल्या शिल्लक राहिलेल्या जिलेब्या संपवत होता आणि म्हणाला, विजय सर स्वभावाने चांगले आहेत ग, त्यांना तसं म्हणायचं नसेल. मंजुश्री म्हणाली, तू तेवढा गप्प बस, तुझ्यामुळे होतं हे सगळं. आता ती त्याला जबाबदार धरायची, तुझ्यामुळे हे लग्न जमतंय असं म्हणायची. आणि मंजुश्रीची आईसुद्धा भावाला जबाबदार धरायची. आणि खरंच भावाला पटले होते अजय विजयचे स्वभाव, म्हणून त्यानं लीड घेतलं होतं. आणि आता मंजुश्रीचं लग्न नसतंच केलं तर तिचं शिक्षण थांबलं असतं. आत्तापर्यंत तिचं शिक्षण म्हणजे एक दरवाजा बंद झाला की अचानक नशीब दुसरा दरवाजा उघडतो असं झालं होतं. बारावी झाली आणि तिच्या आईनं तिला बाहेरगावी शिकायला पाठवलंच नसतं, कोणत्याही परिस्थितीत नाही म्हणजे नाही. पण अचानक विजय आला देवदूत म्हणून तिच्या आयुष्यात, म्हणून भावानं गडबड केली. नाहीतर इतक्या हुशार मंजुश्रीला त्यानं एम पी एस सीच करायला लावली असती, कारण तो स्वतः एम पी एस सीची तयारी करत होता. मंजुश्रीला अजून बी एपर्यंत तीन वर्ष घरी ठेवायची, मग एम पी एस सीची तयारी. बाप रे, तिच्या आईनं तर कधीच ऐकलं नसतं.
मग भाऊ आईला सुद्धा ओरडला, मामाचं ऐकून फोन करून असं का बडबडलीस पाहुण्यांना म्हणून. आई म्हणाली, अरे म्हणजे मला अजूनही नाखुश वाटते, माझं काळीज होत नाही तिला तिथं द्यायला. त्यात मोठी सून आली नाही, नांदते का नांदत नाही, आणि असल्या घरात कशी मुलगी द्यायची. भाऊ म्हणाला, ती येईल तुला भेटायला, मग तर झालं. मग तिच्या भावानं अजयला फोन लावला आणि तुमच्या बायकोला घेऊन या भेटायला असं सांगितलं. आणि अजय म्हणाला ठीक आहे. आता हे मसरू पुन्हा तिथे जाऊन काय बडबडू नये, नाहीतर साखरपुडा मोडलाच म्हणून समजा, असं म्हणून अजयने तिला खूप तंबी दिली होती, नाहीतर बोलायचं नाही, तोंड उघडायचं नाही असं सांगितलं होतं. मग आता एके रविवारी टू व्हीलरवर ते दोघे आले चिऊला घेऊन. छान काठपदराची कॉटनची साडी घालून आली होती ती, दागिनेसुद्धा भरपूर होते अंगावर. तिथेच एका कोपऱ्यात बसली. तिला ही सगळी गरिबी बघून आपलं माहेर किती श्रीमंत आहे याचा अभिमान वाटला. मंजुश्री फक्त हसली तिच्याकडे बघून आणि ती चिऊला म्हणाली, का गं म्हणालीस की तू काकी खूप बोलते, काकी खूप बोलते, पण तुझी काकी तर काहीच बोलत नाही. पुन्हा मंजुश्री फक्त हसली. आणि आता मंजुश्रीला वाटलं, थोरलीच्या अंगावर इतके दागिने आहेत म्हणजे मला सुद्धा इतकेच दागिने घालणार, आणि नवरा कसा का असेना पण नटायला तर खूप मिळणार असं तिला वाटलं. मग तिने विचारलं, साखरपुड्यात फोटो काढले होते का? मंजुश्री म्हणाली हो. आणि मग ती मुद्दाम फाटकी साडी घालून आली होती निऱ्यामध्ये, का कॉटनच्या साड्या घड्या घालून ठेवल्यावर कधीतरी फाटतात म्हणून योगायोगाने फाटली होती कुणास ठाऊक. अजयचं मात्र ती काय म्हणते का पाहुण्यांना याकडे जास्त लक्ष होतं. मंजुश्रीचा भाऊ खूप आपुलकीचा होता, तिला ताई ताई म्हणायचा. तीही थोडीशी व्यवस्थित बोलली. तिला यातच समाधान होतं की भाऊजींची सासरवाडी माझ्या माहेरपेक्षा गरीब आहे आणि मुलगी फक्त बारावी झाली आहे ना, हरकत नाही, लग्न झाल्यावर कुठे शिकतात मुली, तिला शेतातच काम करावं लागणार, तेही माझ्या नवऱ्याने घेतलेल्या. आणि मंजुश्री तिच्यापेक्षा दिसायला चांगली आहे, गोरी आहे, पण शेतीच करेल म्हणून तिला दिलासा वाटला. तरीही बोलत बोलत ती म्हणालीच, आमच्या साहेबांनी मला दागिने केले, सासूला केले, नंदेला सुद्धा केले, लग्नात मला फक्त अर्धा तोळा घातलं होतं. मग मंजुश्रीच्या आईनं घरातलीच एखादी चांगली साडी बघून तिला नेसायला लावली, पण ती नेसत नव्हती, नको नको म्हणायची, कारण असली हलकी साडी घालू वाटत नव्हती तिला. मग मंजुश्रीला जाऊसुद्धा आवडली, दीर आवडला, सासू सासरे नणंद आवडली, दिराची मुलगीसुद्धा आवडली, पण नवरा तो अजून नव्हता आवडला. मग तिच्या अंगावरचे दागिने सगळेजण बघत होते आणि मंजुश्रीचं सासर खरंच श्रीमंत आहे आणि तिने नशीब काढलं असं सगळ्यांना आई सांगत सुटायची. आणि तिचा जीव थोडा भांड्यात पडला थोरल्या जावला भेटल्यावर. मग जेव्हा विजयचा विषय निघायचा तेव्हा मंजुश्री गप्प असायची. त्या दरम्यान नंदची पुन्हा डिलिव्हरी झाली. जावेला सुद्धा मुलगा झाला होता. मंजुश्रीची आई भाऊ त्या दोघींना खायला घेऊन बघून आले. आता सोयरीक जुळली आहे म्हणजे हे करावंच लागणार होतं. रिटर्न आल्यावर आई बोलायला लागली की मंजुश्री गप्प असायची. आणि आई म्हणाली, अगं म्हणजे नका का नवरा आवडेना? एक काम करायचं, त्याच्याकडून भरपूर शिक, नोकरीला लागली की त्याला घटस्फोट द्यायचा आणि तुला आवडतो त्याच्यासोबत लग्न कर. आणि मंजुश्रीनं काढला की नागिनीसारखा फणा आणि सरळ आईलाच म्हणाली, तुला लाज वाटते का? हे तू असं बोलतेस? असे संस्कार देतेस स्वतःच्या मुलीला? स्वतःच्या नवऱ्याला सोडायला सांगतेस, फसवायला सांगतेस? आता समोर आई असो किंवा ब्रह्मदेव असो, मंजुश्रीला राग आला की आला, ती कोणाला सोडत नव्हती. आईनं थोडं बोलणं खाल्लं, पण तिला बरं वाटलं मंजुश्रीचं बोलणं ऐकून, कारण ती तिची टेस्ट घेत होती. लग्न झाल्यावर ती ही असलं काही करणार नाही, नवरा आवडत नाही म्हणून. पण मंजुश्री एकनिष्ठच राहणार होती. मग आता तिचा भाऊ डी एडच्या ॲडमिशनसाठी फॉर्म भरून आला आणि इथून पुढचा सगळा खर्च प्रवासापासूनचा विजय करणार होता. पहिल्या फेरीला श्रावण महिन्यात जायचं होतं ऑगस्टमध्ये. विजयने साखरपुड्याचे फोटो लगेच धुवून सुद्धा आणले होते आणि त्या फोटोतच तिच्या एका छातीचा पदर उघडा दिसत होता, ओटी व्यवस्थित बांधली नसल्यामुळे. गुलाबी ब्लाऊज आणि हिरवी साडी साखरपुड्याची असं कॉम्बिनेशन होतं ते. आणि तिच्या छातीकडे बघून विजय खुश व्हायला लागला. तिला तिच्या शेजारी स्वतःला बघताना फोटोत मी किती नशीबवान आहे असं स्वतःलाच म्हणायचा. आजपर्यंत इतक्या मुली पाहिल्या पण असा फर्स्ट क्लास पीस नव्हता बघितला. जितकं कष्ट घेतलं, वनावना फिरलो, तशी बायको शोधूनच काढली. अगदी भूगर्भातल्या झऱ्याच्या पाण्यासारखी गोड गोड. मग तो रोज रूमवर आला की एकच उद्योग, साखरपुड्याचे फोटो बघायचे, तिची ती छाती न्याहाळायची, स्वतःच उत्तेजित व्हायचं. प्रणय भावना कंट्रोल नाही झाल्या की पालथा पडायचा आणि थकून झोपायचं आणि तिच्या स्वप्नात गोड गोड हसायचं. त्यातच त्याला भयंकर ॲसिडिटीचा त्रास होता. डॉक्टरांनी तर सांगितलं होतं की सर, लग्न झाल्याशिवाय ॲसिडिटी जाणार नाही. थोडक्यात काय, विजयला आता रिकामा व्हायची गरज होती. आणि या दरम्यान मंजुश्रीचा बर्थडे आला आणि विजयने जुनीच एक बजाज एम एटीची गाडी मंजुश्रीच्या वाढदिवसादिवशी खरेदी केली. आणि आता लग्नाच्या आधी मुलाची नॉमिनी म्हणून आई वडील असतात. यानं आईनं आईला नॉमिनी लावलं होतं विम्यावर वगैरे. तर कधी लग्न होईल आणि माझी नॉमिनी चेंज होऊन मंजुश्री होईल असं त्याला झालं होतं. लग्न झालं की लगेच तिचं नाव चेंज करायचं आणि तिला आपल्या नावावर करून टाकायची असं त्यानं ठरवलं. किती ते प्रेम म्हणायचं, पण मंजुश्रीला या सिक्रेट प्रेमाचा गंध नव्हता. मुळात प्रेम म्हणजे काय असतं, ते कशासोबत खातात हे सुद्धा तिला माहीत नव्हतं. आणि आता लग्न जमलं म्हणजे बायकोसोबत गुलुगुलू बोलायला लागेल ना, आणि एस टी डीमधून कॉईन बॉक्समधून व्यवस्थित गुलुगुलू बोलता येत नाही म्हणून एक नोकियाचा फोनसुद्धा त्याच दिवशी विकत घेतला, तिच्या बर्थडे दिवशीच. आणि पहिला फोन त्या फोनवरून मंजुश्रीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देण्यासाठी केला, तेही रात्रीच्या साडेनऊ वाजता. इकडे मंजुश्री दिवसभर वाट्यानं केलेली बाजरी खुरपून आली होती आणि तिच्याशिवाय असली झटपट कामं होत नव्हती. वाघिणीसारखे झपाझप पंजे मारून कामं करायची आणि लवकर जेवण करून झोपली होती. आणि विजयने त्या फोनवरून पहिला कॉल तिच्या शेजारी लावला आणि तिला फोन द्यायला सांगितलं. एक मुलगा आला आणि तिला झोपेतून उठवत म्हणाला, म्हणजे तुझा फोन आहे. ती म्हणाली, कोण आहे? अगं तुझा नवरा आहे, बोल.
तो अननोन नंबर पाहून पेंगाळलेल्या डोळ्यांनी तिनं फोन कानाला लावला आणि म्हणाली, हॅलो. आणि समोरून विजयला तिचा आवाज ऐकून फार आनंद झाला. आता त्याचे सगळे मित्र लग्न जमलेले न जमलेले प्रेम करणारे किती गुलुगुलू बोलतात मुलींशी, मुलीसुद्धा तिकडून तसाच रिस्पॉन्स देतात. मग त्याला वाटलं मंजुश्रीसुद्धा त्याची स्वप्न पाहत असेल, त्याच्याशी छान गुलुगुलू बोलेल. पण असं काहीच होणार नव्हतं. प्रेमात असं बोलतात हे तिला माहीत नव्हतं. प्रेम म्हणजे काय हे तर माहीतच नव्हतं. पण हे सगळं लग्न झाल्यावरच बोलायचं नवऱ्यासोबत, इतकं तिच्या डोक्यात फिट्ट होतं. तो तिचा साखरपुडा होऊन नवराच झालेला आहे अर्धा हे तिला मान्य नव्हतं. पूर्ण नवरा होईपर्यंत वाट बघायची म्हणजे बघायची असा तिचा स्वभाव. आणि लग्न होणार आहे ना, मग आत्ताच बोलायची काय गरज आहे असं तिला वाटलं. आणि हे विजयराव उगीचच लाडात येत तिला म्हणाले, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा मंजू. आणि तिनं कावरी बोवरी होऊन त्या फोनकडे बघितलं. आज माझा बर्थडे आहे का असे एक्सप्रेशन होते तिच्या चेहऱ्यावर. अठरा वर्षाची झाली होती आज मंजुश्री आणि विजयने तिचं नामकरण करून टाकलं होतं मंजू. आजपर्यंत कधी कोणी वाढदिवसही साजरा केला नव्हता, तारीखही लक्षात नव्हती. आणि हे इतके सगळे आत्तापासून होणारे लाड तिला काही पटले नाहीत. स्ट्रेट फॉरवर्ड असणाऱ्या तिच्या बुद्धीत ते बसत नव्हतं. हा मुलगा उगीचच खूपच चिपकू आहे, खूपच मागं मागं लागतोय असं तिला वाटत होतं. आता होणारा नवरा आहे म्हणून ठीक, नाही तर तिने एका रट्ट्यात उलथा पालथा केला असता, बाकीचा दुसरा कोणी लाडात आला असता इतका तर. खरंच बिनशेपटाची वाघीण होती ती. कधीच कुणाला घाबरली नाही. एकाच गोष्टीला घाबरायची, फक्त वाईट काम करायला. मग त्याला वाटायचं साखरपुडा झालाय मग बोलायला काय हरकत आहे, आणि तिला वाटायचं फक्त साखरपुडा झालाय, अजून लग्न कुठं झालंय, मग कशाला बोलायचं. आणि इकडं इतकं सगळं याच्यासोबत लाडात येऊन बोलायचं आणि लग्नच नाही झालं तर. आणि तो तिकडून म्हणाला, मग आज काय स्पेशल होतं? आणि तिच्या डोळ्यासमोर दिवसभर पालथी पडून पडून करपलेली बाजरी दिसत होती. आणि कशाचं काय स्पेशल डोंबलाचं. मग तो बोलायचं म्हणून म्हणाली, काय नाही. आणि मग आता ती काहीच बोलेना म्हणून तो म्हणाला, जेवायला काय केलं होतं? ती म्हणाली, अंड्याची पोळी. आणि विजय लाडात येऊन हक्क दाखवत म्हणतो कसा, मग मला का नाही दिली अंड्याची पोळी? आणि अरे देवा, हा काय इतका लाडात येऊन बोलतोय हे तिला कळेना. मग ती गप्पच बसली, काही नाही बोलली. आणि त्याला वाटलं की आता ती विचारेल, तुम्ही जेवलात का, तुम्ही खाल्लं का, इथूनच तर संभाषणाला सुरुवात होते. पण मंजुश्री काहीच बोलत नव्हती आणि त्याला वाईट वाटलं. तिने एका शब्दानं त्याची चौकशी केली नाही. दोघेही गप्प होते आणि ती म्हणाली, फोन ठेवू का? आणि विजय म्हणाला, का, अजून दुसरं काही बोलायचं नाही का? आणि मंजुश्री मनात म्हणाली, आता दुसरं काय बोलायचं? मग ती म्हणाली, घरचे बरे आहेत का? तो म्हणाला, हो. मग ती म्हणाली, आता फोन ठेवू का? पण त्याला अपेक्षा होती की तुम्ही कसे आहात असं तिनं विचारावं. मग ती विचारेना आणि तो तिचा पिच्छा न सोडता म्हणाला, का ठेवायचा फोन? आणि आता तिला म्हणायचं होतं बरं का की झोपायचं आहे, कंटाळा आला आहे. पण मंजुश्री खूप सावध होती, तिची इमॅजिनेशन पॉवर खूप स्ट्रॉंग होती. मगाशी ती म्हणाली ना अंड्याची पोळी केली होती, आणि तो कसा म्हणाला होता, मला नाही देणार का खायला? मग आता त्यानं विचारलं का ठेवायचा फोन? आणि मंजुश्री जर म्हणाली की मला झोपायचं आहे आणि हे ध्यान जर म्हणालं की मला नाही बोलवणार का झोपायला, तर काय करायचं? आणि ती काहीच बोलली नाही, फक्त म्हणाली फोन द्यायचा आहे. फोन ठेवून दिला आणि सुटकेचा निश्वास टाकला आणि पांघरून घेऊन झोपली. आणि लग्नाच्या आधीचे रेशमी गुलाबी दिवस अनुभवण्याच्या विजयरावांच्या मनसुबेला आत्ताच मंजुश्री मॅडमने सुरुंग लावला. मग आता त्यांना डी एड ॲडमिशनच्या पहिल्या फेरीला जायला चार दिवस कमी होते. आणि विजयला वाटलं मुलगी फोनवर बोलत नाही, तिच्या मनात काय आहे माहीत नाही, मग लग्नच केलेलं बरं, नोकरी तर लागेलच पण छोकरी जायला नको हातातून. त्यानं अजयला मेडिकल कारण सांगितलं आणि म्हणाला, भाऊ लग्न झाल्याशिवाय ॲसिडिटी जायची नाही, काय करू? अजय म्हणाला ठीक आहे, विचारतो पाहुण्यांना, दिवाळीत लग्न करूया का? विजयला कॉन्फिडन्स होता की दिवाळीत लग्न होणार, कारण सासूबाई आधीच म्हणत होते की लग्न करूया. अजयला अजयचा तिच्या भावाला फोन आला लग्नाबाबत विचारायला, आमची पैशाची तयारी झाली आहे, दीपावलीत लग्न करूया का? आता भाऊ तर खुश झाला, आई पण खुश झाली, पण आता छत्तीस गुण ते तर जुळवलेच पाहिजेत ना. आणि मंजुश्री tit for tat करत म्हणाली, नाही, लग्न झाल्यावर मुली शिकत नाहीत असं कोण म्हणालं होतं? तेच म्हणाले होते ना, आणि मला अभ्यास होणार नाही लग्न झाल्यावर. आता लग्न थेट मे महिन्यात होणार आणि ठरवलेल्या तारखेलाच होणार. सगळे समजावून थकले, पण मंजुश्री म्हणाली मे महिन्यातच लग्न करणार आहे, माझ्या हुशिऱ्यावर संशय घेता का? माझ्याबद्दल जास्त माहिती असल्यासारखी बोलायची काय गरज होती का? आता मारा अजून टोमणे, प्रत्येक टोमण्याचा बदला घेणार म्हणजे घेणार. आणि मंजुश्रीने लग्न थेट पुढे ढकलून विजयचा पुरेपूर बदला घेतला होता. मे महिन्याच्या अगोदर लग्न करणार नाही, नाहीतर लग्न मोडेन असं म्हणाली. आणि पुन्हा पुन्हा एकदा विजयरावांच्या लवकर लग्न करून बायकोला मिठीत घेण्याच्या स्वप्नाला सुरुंग लागला. सुरुंग कसला, लग्न मोडेन म्हणून आटोमबॉम्बच लावला. आणि तिचा आई भाऊ म्हणाले तिच्या कलाकारानं घ्यायचं, ती लग्नाला तयार आहे हेच नशीब. आणि मुलगी बोलते तसंच करते, त्यामुळे सगळे कॉलबॅक झाले थेट कुणापर्यंत, विजयपर्यंत. आणि अजय म्हणाला, विजय तुझी बायको खूप कडक लक्ष्मी आहे बाबा. आणि आता त्याला तिचा खूप राग आला. फक्त लग्न होऊ दे मग दाखवतो तुला गंमत, असा चिडून म्हणाला. जितकं छळायचं आहे तितकं छळून घे. आणि पुन्हा एक वर्ष ॲसिडिटी सांभाळावी लागणार म्हणून त्यानं डोक्यावर हात मारला आणि आपणच आपल्या पायावर कुऱ्हाड मारून घेतली. त्यावेळी असं बोललो नसतो तर बरं झालं असतं असं त्याला वाटलं, पण माझ्या बोलण्याची चूक ती इतकी पकडेल असं त्याला कुठं माहीत होतं. पण आता तिचा तर जन्मच झाला होता त्याच्या चुका पकडायला आणि त्याचे कान पिळायला.